वृश्चिक राशी, तुमच्याच घरात शत्रू लपलाय, अंतिम कर्माचा हिशेब होणार, तयार रहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी, ज्याचं आयुष्य कधीच सरळ रेषेत चालत नाही. या राशीचा प्रवास म्हणजे एक खोल गुहा, जिथं प्रत्येक पायरीवर एक रहस्य, एक शत्रू आणि एक जुना हिशेब दडलेला असतो. इतर राशींना आयुष्यात संकटं बाहेरून येतात, पण वृश्चिक राशीच्या लोकांना संकटं घरातल्याच लोकांमधून येतात, अगदी नकळत. कधी आईवडील, कधी भाऊ बहीण, कधी आपला जोडीदार किंवा अगदी स्वतःचा मुलगाही. कोणी ना कोणी तुमच्या आत्म्यावर अशी छटा टाकून जातं की तुम्हाला जाणवतं, हे नातं हेवेखोर आहे, काहीतरी जुना हिशेब बाकी आहे. कारण ही राशी केवळ प्रेमासाठी जन्मलेली नाही, तर ती न्यायासाठी आणि कर्महिशेब पूर्ण करण्यासाठी जन्मते. तुम्ही जे भोगता आहात ते केवळ या जन्माचे परिणाम नाहीत, तर गतजन्मातील अपूर्ण कर्मांचा परिपाक आहे. शत्रू ही संकल्पना इतर राशींसाठी बाह्य असते, पण वृश्चिक राशीसाठी तो घरातल्या घरात, मनाच्या खोल कप्प्यात, नात्यांच्या मुखवट्याआड लपलेला असतो. तुमच्या कुंडलीत जर चंद्र राहूची युती आहे, केतू अष्टमस्थ आहे, मंगळ शनी समसप्तक दृष्टीत आहेत, तर या जन्मात तुमचा आत्मा सतत सतर्क असतो. स्वप्नांमध्ये तुम्हाला काहीतरी धक्का देणारं जाणवतं, तुम्ही सतत कोणाच्या तरी कटामध्ये अडकताय आणि तुमच्यावरच संशय घेतला जातो. कारण ही सर्व लक्षणे आहेत शापित आत्महिशेबाची. आणि विशेष म्हणजे 2025 ते 2027 हा काळ तुमच्यासाठी एक शापमोचनाचा महायोग घेऊन येतो. या काळात तुम्ही फक्त शत्रू ओळखणार नाही, तर त्याचा कार्मिक बदला पूर्ण करत आत्म्याचं मुक्त होणं सुद्धा पाहणार आहात. हा लेख म्हणजे वृश्चिक राशीच्या मनात असलेले गुप्त शत्रू, विश्वासघात, आत्महिशेब आणि मोचनाच्या गाठी उलगडण्याचा एक प्रयत्न आहे. तुमच्याच आयुष्यातल्या काही घटना ज्या तुम्ही दुर्लक्षित केल्या, त्या आज पुन्हा समोर येणार आहेत आणि यावेळी त्यांचं उत्तर सापडणार आहे. 1. तुमच्याच घरात लपलेला शत्रू कोण आहे तो? वृश्चिक राशीच्या जातकांचे जीवन हे एखाद्या गूढ तपश्चर्येसारखं असतं आणि या तपश्चर्येचा सर्वात मोठा विघ्नकर्ता असतो तोच जो अगदी जवळचा असतो. हा शत्रू कुठून तरी दूर येत नाही, तो तुमच्या घरात राहतो, तुमच्याशी प्रेमाने बोलतो, पण आतून तुमचं उद्ध्वस्त करणं चालू ठेवतो. कुंडलीतील संकेत: चतुर्थ, सप्तम किंवा अष्टम स्थानात राहू, केतू, शनी किंवा मंगळ यांचा नकारात्मक प्रभाव, विशेषतः चंद्रराहूची युती म्हणजे ग्रहण योग असेल तर तुम्हाला मानसिक पातळीवर हानी पोहोचवणारा कोणी नातेवाईक असेल, ज्याचं अस्तित्व लोकांसाठी प्रेमळ असेल पण तुमच्यासाठी अंधारासारखं. तो व्यक्ती तुमचं मन थोडं थोडं कुरतडतो, तुमच्या यशावर सावली टाकतो आणि कधी नकळत तर कधी जाणून बुजून तुमचा आत्मविश्वास कमी करतो.
पण तुम्ही तो ती ओळखत नाही, कारण हा शत्रू केवळ शरीर धारण केलेला नाही, तो गतजन्मातला एक अधुरा अध्याय आहे. 2. विश्वासघाताचा मागचा जन्म, एक शापबद्ध नातं. वृश्चिक राशीचे लोक पूर्वजन्मी सत्य उघड करणारे, अर्थगर्भ मंत्रांचे ज्ञानी किंवा गुप्त तपश्चर्येतील भागीदार होते. पण त्या जन्मात त्यांनी कोणाला तरी गंभीर धोका दिला किंवा त्यांच्यावर अन्याय झाला आणि हे नातं शापित बनलं. आज ज्या व्यक्तीकडून तुम्हाला सर्वात खोल जखमा मिळतात, त्या व्यक्तीशी तुमचं नातं पूर्वजन्माचं आहे. तो ती तुमच्या आयुष्यात पुन्हा यायला भाग पडलाय, कारण हिशेब अजून बाकी आहे. हे नातं न संपणारं, गुंतागुंतीचं आणि डोळ्यात अश्रू आणणारं असतं. तुम्ही कितीही प्रेम करा, त्यांच्याकडून मिळणाऱ्या वेदना थांबत नाहीत, कारण ते हिशेबाच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेलं नातं असतं. 3. चंद्र राहू युतीचा मानसिक परिणाम. ही युती म्हणजे भावनांचं ग्रहण. चंद्र हे मनाचे प्रतीक आणि राहू म्हणजे भ्रम, शंका, वेद, फसवणूक. जर वृश्चिक राशीत किंवा चतुर्थ, अष्टम किंवा 12व्या स्थानात ही युती असेल, तर व्यक्तीचे मन सतत त्रस्त, भयभीत आणि अस्थिर राहतं. याचे परिणाम, तुम्ही कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही. तुमच्यावर कोणीतरी मानसिक नियंत्रण ठेवल्यासारखं वाटतं. तुमच्या निर्णयांमध्ये सतत एक भ्रम असतो, कोणाशी बोलावं, कोणाशी नाही. तुम्ही अंतर्मुख होता, पण मनाच्या खोल भागात एक गोंधळ आणि वेदना असते. ही युती असल्यास घरातल्या व्यक्तीकडून मनाला वारंवार धक्का मिळतो. त्यातून त्रासाचे, अपराध गंडाचे किंवा अघोरी आकर्षणाच्या पातळीवर अनुभव येतात. 4. आत्महिशेब आणि मोचनाची वेळ जवळ आली आहे. वृश्चिक राशीचा जीवनप्रवास म्हणजे निव्वळ भोग नव्हे, तर मोचनासाठीची आखणी. तुमचं कर्म तुमच्या रक्तात आहे आणि ब्रह्मदेव तुमच्या आत्म्याला एका निर्णायक टप्प्यावर घेऊन जात आहेत. 2025 ते 2027 हा काळ खास का आहे? शनी मीन राशीतून द्वादश भावात आहे, जुना हिशेब मिटवण्याचा संधीचा काळ. गुरु वृश्चिक राशीवर पंचम, नवम दृष्टिकोन देतो, आत्मिक उन्नती, शापमोचन आणि दैवी हस्तक्षेप शक्य. या काळात जर तुम्ही माफ करून पुढे जायचं ठरवलं, तर ही पुनर्जन्माच्या गोष्टी संपवणारी वेळ ठरू शकते. पण त्यासाठी तुम्हाला एकटीकडे चालत जावं लागेल. हृदय गहिवरलं तरी हे मोचन हेच तुमच्या आत्म्याचं अंतिम कार्य आहे. 5. घरातलं वातावरण का जड होतं? गुप्त तपश्चर्या. वृश्चिक राशीची एक खास गोष्ट म्हणजे ती घराच्या आतच गुप्त तपश्चर्या करत असते. तुमचं घर म्हणजे एक कर्मक्षेत्र, जिथं तुम्ही मानसिक शत्रूंशी, भावनिक जखमांशी आणि आध्यात्मिक अशांतीशी झुंज देता. लक्षणे: घरात अचानक शांतता असह्य वाटते. काही व्यक्ती येताना जड हवा घेऊन येतात. कोणतीही गोष्ट सुरळीत होत नाही, जणू कोणीतरी दरवेळी अडथळा निर्माण करतंय. हे सर्व संकेत आहेत की घरात नकारात्मक ऊर्जा, ग्रहबाधा आणि शापित स्नेह आहे. वृश्चिक राशीला याचे भान येतं, पण ती सहन करत राहते, कारण तिला ठाऊक असतं की ही झुंज बाहेरची नाही, ही आत्म्याची परीक्षा आहे. 6. उपाय. शत्रूपासून स्वतःला वाचवण्यासाठी ब्रह्मसंकेत. या कर्महिशेबातून मुक्त होण्यासाठी काही खास उपाय आहेत, जे केवळ धार्मिक नसून कर्मशुद्धी आणि आत्मरक्षणासाठी उपयुक्त आहेत. ते तीळ जलप्रवाह. प्रत्येक अमावस्येला काळ्या तिळांचं पाणी तयार करून ते घराच्या बाहेर वाहावं. हे गुप्त शत्रूंच्या विचारांवर आघात करते.
मंत्र: रोज रात्री झोपण्यापूर्वी 11 वेळा मंत्र उच्चारावा, त्याने मानसिक आवरण मजबूत होते. दीपदान: दर मंगळवारी मंदिरात किंवा घरात पूर्वेला तोंड करून तांब्याच्या दिव्यात साजूक तूप घालून लाल चोळा असलेला एक दीप लावा, आत्मशक्तीला सुरक्षा देतो. गुप्त उपाय: तुमच्या शत्रूच्या नावावर न बोहता एक काळा दोरा बिनधास्त मंदिरात अर्पण करावा, जे गुप्त शत्रूंवर परिणाम करते. ही लढाई अंतर्गत आहे, पण परिणाम संपूर्ण जीवनावर होतो. वृश्चिक राशीचा प्रवास इतर कुठल्याही राशीसारखा नाही. तुमचं जीवन हे केवळ नात्यांमधील गुंत्यात किंवा यश अपयशाच्या गणितात अडकलेलं नाही, तर ते एक गूढ आत्मप्रवास आहे, जिथं प्रत्येक क्षण, प्रत्येक वेदना आणि प्रत्येक शत्रू हे फक्त तपश्चर्येतील एक अध्याय आहे. तुमच्या कुंडलीत असणारे ग्रह हे दाखवित आहेत की तुमच्यावर काहीतरी अधुरं राहिलंय, काहीतरी अपूर्ण, ज्यासाठी तुम्ही परत आला आहात. तुमच्यावरचं हे मानसिक दडपण, संशय आणि घरातल्या विश्वासघातांची मालिका ही केवळ दुर्दैव नाही, तर ती एक सजग आध्यात्मिक आणि कर्मात्मक योजना आहे. तुमच्याकडून देव स्वतः एक मोठं काम करून घेतोय: शुद्धीकरण, क्षमा, अंतर्मनाचं रक्षण आणि त्या एका गुप्त हिशेबाची पूर्णता. तुम्ही तुमच्या शत्रूंना हरवलं तर ते केवळ एक विजय नाही, तर ते तुमच्या आत्म्याचं गतजन्माशी असलेलं बंधन तोडणं आहे. कारण वृश्चिक राशी माफ करत नाही, ती मोचन करते. ती विसरत नाही, ती वळवते आणि ती लपवत नाही, ती गूढतेतून सत्य उघड करते. तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून अंतर ठेवायचं, कोणतं नातं नशिबात आहे की शापात, हे ओळखणं ही तुमच्या आत्म्याची तपश्चर्या आहे. शेवटची एक गोष्ट लक्षात ठेवा. कधी कधी ज्यांना आपण सर्वस्व मानतो तेच गतजन्मातले ऋण बाळगून आलेले असतात. शत्रू म्हणून नाही, पण एक अध्याय पूर्ण करण्यासाठी. त्यांना दोष न देता आपण मोक्षाकडे चाललो की पूर्ण नशिबाची दिशा बदलते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.